गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे।
मी Sudhir Rajaram Pitre, Garware Fulflex Social Foundation या ट्रस्टचा मी चेअरमन आहे आणि आमचा उद्देश हे डेंटल व्हॅन द्यायचा, खेडेगावातील लोकांना डेंटल ट्रीटमेंट योग्य वेळेस मिळावी हा उद्देश आमचा आहे आणि हेल्थसाठी आम्ही दरवर्षी कोणाला ना कोणाला मदतही करत असतो. माझ्या कंपनीतर्फे आत्तापर्यंत ही तिसरी व्हॅन वेगवेगळ्या कारणासाठी दिलेली आहे. आम्ही लकी आहोत की दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला आम्ही थोडी तरी मदत करू शकलो, त्याच्याबद्दल आम्हाला फार समाधान होत आहे.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला आज Garware Fulflex या कंपनीने Dental Mobile Van ही बाप्पांच्या चरणी आज समर्पित केलेली आहे. या सर्व त्यांच्या संचालकांचा मी मनापासनं आभारी आहे आणि दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने या व्हॅनमध्ये जो डेंटल सेटअप केलेला आहे, ही सगळी व्यवस्था ही समाजातल्या अतिशय गोरगरीब लोकांना, ज्यांना दातांच्या उपचाराचा खर्च परवडत नाही, म्हणजे झोपडपट्टी असेल किंवा प्राथमिक महानगरपालिकेच्या शाळा असतील किंवा अन्य अनन्य ज्या गोरगरिबांना याची आवश्यकता असेल, ही व्हॅन रोज त्याचं शेड्युलिंग करून डॉक्टरांचं तज्ज्ञ पथक त्या ठिकाणी जाईल, त्यांच्या दातांची तपासणी होईल. या दातांच्या तपासणीमध्ये जर सिमेंट फिलिंग वगैरे असेल तर या गाडीमध्ये होईल, पण रूट कॅनलसारख्या जर ट्रीटमेंट करायच्या असतील तर सिंहगड इन्स्टिट्यूट ह्या संस्थेने आपल्याला मदतीचा हात दिला आहे. ह्या सर्व ऑपरेशन्स या संदर्भातल्या दातांच्या ह्या विनामूल्य त्या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि गणपती बाप्पाच्या वतीने, ट्रस्टच्या वतीने मी पुन्हा एकदा या गरवारे ग्रुपचा आभार मानतो. मानवसेवेच्या कार्यामध्ये त्यांनी अतिशय मोलाची भर टाकलेली आहे आणि ही डेंटल व्हॅन संपूर्ण पुणे शहरामध्ये ही वाड्या वस्त्यांमध्ये फिरून तिथल्या सगळ्या गोरगरिबांच्या दातांची काळजी घेणार आहे. धन्यवाद. जय गणेश.
गीतलीनाय गीत.